नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी विषयातील पहिला उकार असणारे शब्द पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. चुना, फुडा, चुडा, फुगा, चुई, चुरी, मुळा, सुख, सुतार, गुलाब, तुळस, गुलाल, चतुर, दुपार, मुलगा, सुपारी, पुजारी, कुसुम, पुढारी, दुकान, कुदळ, कुत्रा, झुरळ, हुशार, सुहास, सुलोचना, मुलगी, कुशल, कुमार, सुधीर, सुदाम, पाहुणा, तुकाराम, युवराज, बुधवार, सुमन, गुरुवार, शुक्रवार, गुणवान, तुलसीदास, मथुरा, सुरत, सुजित, गुजरात, सुमित, गुहागर, कुलदीप, भुसावळ, गुडघा, डुलकी, पुष्पा, पुणे, फुगडी, सुजय. Thank you. Our this more videos. Please like, share and subscribe.